नमस्कार, JAY JAWAN या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. माझा गाव माझा परिसर, हा हा माझा गाव आहे इथं आणि हा माझा गावचा परिसर आहे. अगदी निसर्गरम्य वातावरण आहे सगळं. हे बघा, सभोवती सगळी डोंगर दर्या, अशा कुशीत डोंगराच्या कुशीतलं गाव आहे माझं. सभोवती डोंगर आहे बघा, संपूर्णपणे डोंगराचा वेढा आहे. आता आपण इथं या डोंगराला, ह्याला वाकुशी म्हणतात ह्या भागाला. हे पुढे गेल्यानंतर वाकुशी म्हणून लागते. ती अशी डोंगराची कुशी आहे, त्यामुळे त्याला वाकुशी असं नाव पूर्वी पडलेलं आहे. बरेच दरे आहेत इथून, सोनायदरा, निनायदरा, करंजदरा, ठाकूरदरा, जांभूळदरा, बामणदरा, असे कितीतरी दरे आहेत या सभोवतीनं आमच्यातनं. त्या दऱ्यांची नावं आहेत निनायदरा, सोनायदरा, जांभूळदरा, करंजदरा, ठाकूरदरा, बामणदरा, वाकुशी अशी नावं आहेत या दऱ्यांना. ते आपण प्रत्येक दरा जवळजवळ बघायचाच आहे. आता आपण हे इकडे निघालेलो आहे. इथं तलाव आहेत पुढं. त्या तलावांचं आपल्याला पाणी किती आहे त्यात ते बघायचं आहे. ही वाट आहे वर जायला. हा सगळा परिसर आहे. इकडं गावातली लोक गुरं वगैरे इकडे चारायला नेतात. मोकळ्या मैदानात, मग मोकळ्या रानात, भरजरी गवतात, अगदी भरदार गवतात. ही दिवसभर गुरं चरतात आणि संध्याकाळी घरी घेऊन येतात. हा परिसर आहे सगळा. आता सूर्याची किरणं जरा कमी झालीत, नाहीतर परिसर अतिशय सुंदर दिसतोय. ही कोणतरी मावशी आलेली आहे इकडून गुरं घेऊन. हा डोंगरावर जाणारा रस्ता आहे. पूर्वी यातून वडाळांचं गाड यायचं, गाडं, आणि ते इथपर्यंत यायचे आणि वरून डोंगरातून दगड फोडून ती काढायची आणि मग विहिरींना वगैरे घरांना बांधकामासाठी दगड घेऊन जायचे. इकडे दगडाची खाण होती एक वर, त्याला कैकाडणीचा काढा म्हणतात.
मग ह्या रस्त्यानं हा त्या वडाराने बनवलेला रस्ता आहे गाड्यांच्यासाठी, म्हणजे पूर्वी बनवलेला, आता काय येत नाही इकडे. आता काय फॉरेस्ट खातं हातच लावून देत नाही कशाला. हा असा परिसर आहे. हे छोटंसं उघडं, ह्यातून येणारं पाणी इथून खाली जातं. अगदी गर्द आहे सगळं. इथंच एक झाड आहे, पिंपळाचं झाड. ते कुंडीत घरी उगवलं होतं, डब्यात लावलं होतं आणि त्या डब्यात तेलाचा डबा पंधरा लिटर असतो, त्यात उगवलं होतं. ते इथं आमच्या गावातली मुलं असतात बसायला संध्याकाळी, अशी मुलं इकडे फिरायला वगैरे येतात. म्हणून मी हे ठिकाण निवडलं आणि फॉरेस्ट खात्याला विचारून हे इथं आणून झाड लावलेलं आहे. गेल्या वर्षी लावलेलं आहे. ते शेरड शेळ्या असतात ते पाला खाते त्याचा, त्यामुळं त्याला कुंपण वगैरे घेतले. हे झाड दाखवतो तुम्हाला, पिंपळाचं झाड आहे. हे खालचं टेकड आहे डोंगराचा, म्हणजे उंचावच आहे पण मोठ्या डोंगरापेक्षा हा लहान डोंगर आहे. आणि हे हे पिंपळाचं झाड आहे बघा, मी लावलेलं. हे इथं आणून तो डबा आणला, खालचा बोर्ड फोडून इथं पुरला आहे मी. त्याचा चांगला जोर लागला आहे त्याला. हे सभोवतालून कुंपण घेतले शेळ्या खाऊन येत म्हणून. हे गुरं असतात ना चरायला, अशी बघा हे खाली गुरं आहेत. सूर्योदय सूर्यास्त व्हायला निघालेला आहे. सूर्यास्त क्यों नहीं हो रहा है. एक माझा मिलिटरीमॅन, माझे सगळे दोस्त जवळजवळ मिलिटरीमॅनच आहेत सगळे. तर ते सांगायचं की आम्हाला ड्रिंक करायला परवानगी म्हणजे संध्याकाळी, आता मिलिटरीत ड्रिंक काय स सर्वांनाच देतात. आणि तो मला म्हणायचा आम्हाला संध्याकाळी दिवस मावळल्यानंतरच पॅक आम्हाला द्यायची. तर मग आमच्यात मला चालायचं सूर्यास्त क्यों नहीं हो रहा है, म्हणजे ते ह्यात महाभारतात ह्याचा डायलॉग आहे बघा, धृतराष्ट्राचा. युद्ध हरायला लागला की ते म्हणायचा सूर्यास्त क्यों नहीं हो रहा है. सूर्यास्त झाला की युद्ध बंद व्हायचं ना. तसं म्हटलं आम्ही सुद्धा म्हणायचो सूर्यास्त क्यों नहीं हो रहा है. अशा पद्धतीने हे सगळं आहे. आता जाऊया पुढं, आपण हे बघायचं, तलाव बघायचं. हा तलाव आहेत, बदक वगैरे पोहतेत बहुतेक आहेत, बदक आहेत, प्राण्यांचा पक्ष्यांचा संचार चालू आहे त्यात. पान कोंबडे असणार आहेत बहुतेक, ते पान कोंबडे असणार आहेत, लांब आहेत माझ्यापासून. हा बघा तलाव आहे. हे बघा काहीतरी पोहत आलंय त्यातून, पक्षी कुठला तरी, पान कोंबडी का काय मोठा अगदी आकार दिसतोय त्याचा. हा तलाव आहे इकडं, इथून पॅक आहे, हा असाच आहे इकडं वरपर्यंत त्याची फुगी गेलेली आहे. पान कोंबड्याच आहेत बहुतेक, भरपूर पान कोंबड्या आहेत यात तलावात. मस्त म्हणजे त्यांचा विहार चाललेला आहे, असंच आहे. असंच तलाव, तलावातून पाणी बाहेर काढलेले पलीकडच्या बाजूला आहे ते बघूयात आपण. आपण आता तलावापासून बाहेर आलेलो आहे. हे मेंढरवाले तिने मला सांगितलं की पुढे जाऊ नका आता, त्या बिबटे आहे पुढं. तिनं मागाशी डुक्कर धरलेला आहे बिबट्यानं. ही ती मेंढरं चारून आलेली आहेत. शंकर आहे, झाड तेवढं सांभाळा, आता चांगलं सुरायला लागलंय पिपळाचं. <laughs> त्याला खाल टाकले मी.
काल मी तिथं तेलवाळीत होतो, वांढरं खिसायला लागली जोरास, म्हणलं शंभर टक्के बिबटे असणार आहे, कारण बिबटे असल्याशिवाय खिसत नाही ना. हम्म. म्हणजे डुकरं बी आहे तर म्हणायची. डुरकं वांढरं डुकरं माणसावर नाही अटॅक केला अजून कधी, पण आपलं डुकरं वांढरं यांच्यावर अटॅक करणार ते. मेंढराशी तुम्हाला भीती आहे का? मारलं खरं? हा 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 राजनानाचे कशाने बिबट्यानंच नव. हम्म. चला तर मंडळी, तिन्ही सांजा व्हायला आलेत, मेंढरवाली घरी निघालेली आहेत. आता या डोंगरातनं बाहेर पडणंच चांगलं आहे, कारण बिबट्याची भीती आहे. माणसावर अटॅक केला नाही त्यांना आजपर्यंत, तरी सुद्धा मुका प्राणी आहे, त्यामुळं आपण सावध राहणं चांगलं आहे. आता आपण ह्या डोंगराच्या ह्या बाजूने खाली उतरायला सुरुवात करूया. खाली उतरतोय हा आता गावाकडे निघालेला आहे, सूर्य अस्ताकडे निघालेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, JAY JAWAN, जय श्रीराम.